आला का व्हिडिओ रात्रीचा?
दंडवत प्रणाम. कैवल्यवासी श्रीमान सद्भक्त शामरावजी सोनबाजी काकडे, सोनकास फाटा, घाटंजी रोड यांच्या दशक्रिय प्रित्यर्थ देवाला गंधाक्षदा, पुष्पहार, विडावसर आणि उपहार अर्पण करून त्यांचा परिवार या ठिकाणी आलेला आहे. त्यांचे मुलं या ठिकाणी आलेले आहेत. कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या दशक्रिय प्रित्यर्थ या श्री क्षेत्र रुद्धपुरामध्ये असलेल्या ज्ञानीपात्रांच्या ठिकाणी भजन पूजन विधी संपन्न होत आहे. प्रभूचरणी प्रार्थना केली जात आहे की या जीवाला सर्व दुःखामधून मुक्त करावं आणि आपल्या श्रीचरणी आनंद द्यावा अशी प्रार्थना या ठिकाणी केली जात आहे. सर्वांचं पूजन या ठिकाणी गंधाक्षदा पुष्प अर्पण करून आम्ही संपन्न करीत आहोत. त्यामध्ये काही वयोवृद्ध आचार्य या ठिकाणी पोहोचले नाही, त्यांच्या मठांमध्ये जाऊन त्यांच्याही ठिकाणी हा दशक्रिया विधी संपन्न केला जात आहे. वयोवृद्ध असल्या कारणाने त्यांच्या मठामध्ये त्यांची मुलं या ठिकाणी जाणार आहे. श्रीमान सद्भक्त रवींद्र शामरावजी काकडे आणि संपूर्ण दादा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे आप्तेष्ट मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. हा विधी करत असताना प्रभूचरणी प्रार्थना केली जात आहे. त्या संत महंतांच्या ठिकाणी विनंती केली जात आहे की आपण या ठिकाणी या जीवाच्या प्रित्यर्थ म्हणजे कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या दशक्रिये प्रित्यर्थ हा विधी स्वीकार करावा अशी विनंती केली जात आहे. श्रीमद भगवद्गीता 15व्या अध्यायाचं पठण संपन्न होत असताना संत महंतांचं पूजन या ठिकाणी द्रव्यदानाने संपन्न होत आहे. सर्व संत महंतांचं पूजन होत असताना प्रभूचरणी प्रार्थना होत आहे. कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या प्रित्यर्थ हा विधी स्वीकार करावा आणि भगवंताने या जीवाला आपल्या श्रीचरणाजवळ आनंद द्यावा अशी विनंती या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे श्री गोविंद प्रभू मंदिर टिकोपाध्यांचा आवार, ज्या ठिकाणी परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराजांनी टिकोपाध्यायांच्या दशक्रिय प्रित्यर्थ दहीभात स्वीकार केला आणि त्यांना सर्व दुःखामधून मुक्त करून आपल्या श्रीचरणी आनंद दिलेला आहे. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी ओटी विडावसर आणि उपहार दहीभाताची आरोगणा आम्ही श्री गोविंद प्रभू महाराजांना अर्पण करीत आहोत. संकल्प विधी संपन्न होतो आहे. कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या दशक्रिय प्रित्यर्थ अन्नदान द्रव्यदान अर्पण ही क्रिया या जीवास पावन हो असा संकल्प विधी संपन्न होतो आहे.
याच रिद्धपूर काशीमध्ये परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराजांनी एका विद्वान पंडिताच्या दशक्रिये प्रित्यर्थ, म्हणजे टीकोपाध्याय नावाचे विद्वान पंडित, त्यांच्या दशक्रियेच्या निमित्ताने आमच्या श्री गोविंद प्रभू महाराजांनी दहीभाताची आरोगणा केली आणि त्यांना अंतिकेचं नरक होऊ नये यासाठी दहीभात स्वीकार करून त्यांना सर्व दुःखामधून मुक्त केले आणि आपले कैवल्यदान प्रदान केलेले आहे. आम्ही त्या स्थानाला कैवल्यवासी सद्भक्त शामरावजी सोनबाजी काकडे, सोनकास फाटा, घाटंजी रोड यांच्या प्रित्यर्थ उटी विडावसर आणि दहीभाताचं उपहार अर्पण करीत आहोत आणि या संत महंतांचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे आणि धूपारती आणि दंडवत घालून ही सर्व काकडे परिवार या संपूर्ण ज्ञानीपात्रांच्या ठिकाणी विनंती करीत आहेत की आपण या ठिकाणी माझे वडील कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या प्रित्यर्थ हे अन्नदान द्रव्यदान आपण प्रसन्न होऊन स्वीकार करावं आणि भगवंताला आपण सर्वांनी मिळून प्रार्थना करावी. दंडवत विधी संपन्न केला जात आहे. बाबा, आपण ईश्वरीचे राजकुमार आहात, ज्ञानीपात्र आहात. आपल्या भजनापूजनाने कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे यांच्या दशक्रियेप्रित्यर्थ हे अन्नदान द्रव्यदान आपण प्रसन्न होऊन स्वीकार करावं. भगवंताला प्रार्थना करावी, माझ्या वडिलांना सर्व प्रतदेहाच्या दुःखामधून मुक्त करावं आणि आपल्या श्रीचरणाजवळ आनंद द्यावा, चिरशांती प्रदान करावी अशी विनंती आम्ही संपूर्ण परिवार आपल्या ठिकाणी करीत आहोत. दंडवत. कैवल्यवासी शामरावजी गेल्याने या काकडे परिवाराला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये आम्ही श्री क्षेत्र रिद्धपूर येथील सर्व संत महंत संपूर्ण श्री कारंजेकर परिवार आपल्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आपणाला या दुःखामध्ये सावरण्याची शक्ती परमेश्वराने आपल्या संपूर्ण परिवाराला देव अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि कैवल्यवासी शामरावजी सोनबाजी काकडे, सोनखास फाटा, घाटंजी यांना श्री क्षेत्र रिद्धपूर.